नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीवरील परीक्षेत येणारे वीस प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. पहिला प्रश्न आहे, मुंबई पोर्ट ट्रस्टचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे राजीव जलोटा. पुढील प्रश्न, जनराज्यपाल पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे भगतसिंग कोश्यारी. आपला तिसरा प्रश्न आहे, अमेरिकेचे सेहेचाळीसवे अध्यक्ष जो बायडन कोणत्या पक्षा पक्षाचे आहेत? उत्तर आहे डेमोक्रॅटिक पक्ष. चौथा प्रश्न आहे, अमेरिकेच्या नव्या नव्या उपाध्यक्षा कोण आहेत? उत्तर आहे कमला हॅरिस. आपला पुढील प्रश्न, कोणाची नुकतीच भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नेमणूक झाली आहे? उत्तर आहे यशवर्धन कुमार सिन्हा. आपला पुढील प्रश्न आहे, प्लास्टिक लाओ मास्क ले जाओ ही योजना कोणत्या शहरानं सुरू केली आहे? उत्तर आहे देहरादून. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले टायर पार्क कोणत्या राज्यात उभे राहणार आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. आपला पुढील प्रश्न आहे, <clears throat> विश्व सुनामी जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे पाच नोव्हेंबर. आपला पुढील प्रश्न, भारताचे कॉमिक्स नायक चाचा चौधरी हे कोणत्या योजनेचे ब्रँड अँबॅसेडर करण्यात आले आहेत? उत्तर आहे नमीन नमामी गंगा. आपला पुढील प्रश्न म्हणजे दहावा प्रश्न आहे, जागतिक जगातील पहिला सिक्स जी सॅटेलाईट कोणत्या देशाने लॉन्च केला आहे? उत्तर आहे चीन. आपला पुढील प्रश्न, भारतातील पहिले चंदन संग्रहालय कुठे आहे? तर भारतातील पहिले चंदन संग्रहालय हे म्हैसूर या ठिकाणी आहे. आपला पुढील प्रश्न, बिहारमध्ये विधानसभेच्या किती जागा आहेत? याचं उत्तर आहे दोनशे त्रेचाळीस आणि महाराष्ट्रात विधानसभेच्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हे लक्षात असू द्या. आपला पुढील प्रश्न आहे, जागतिक विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक विज्ञान दिन हा दहा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. विज्ञानाविषयी जनजागृती करणे या संदर्भात हा दिवस साजरा केला जातो, जागतिक विज्ञान दिन दहा नोव्हेंबर रोजी, हे लक्षात असू द्या. आपला पुढील प्रश्न आहे चौदावा प्रश्न, Your best day is today या पुस्तकाचे लेखक कोण?
तर Your Best Day Is Today या पुस्तकाचे लेखक आहेत बराक ओबामा. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा या पुस्तकाचे लेखक आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे चौदा नोव्हेंबर. आपला पुढील प्रश्न आहे, नुकत्याच कोणत्या केंद्रीय संरक्षण राज्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वागीर या पाणबुडीचे उद्घाटन केले? तर याचं उत्तर आहे श्रीपाद नाईक. हे केंद्रीय राज्यमंत्री आहेत श्रीपाद नाईक. यांनी नुकतंच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वागीर या पाणबुडीचे उद्घाटन केलेलं आहे. आपला पुढील प्रश्न आहे, I am no I am no mice हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर हे आत्मचरित्र आहे सोनू सूद यांचं. आपला पुढील प्रश्न आहे, पक्षी मित्र गो जीवन गौरव पुरस्कार दोन हजार वीस नुकताच कोणाला जाहीर झाला? तर पक्षीमित्र मारुती चिमपल्ली यांना नुकताच पक्षीमित्र जो जीवन गौरव पुरस्कार दोन हजार वीस जाहीर झालेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, अमेरिका अध्यक्षांचे निवासस्थान व्हाईट हाऊस सहा मजली व किती खोल्यांचे आहे? तर याचं उत्तर आहे एकशे बत्तीस खोल्यांचं व्हाईट हाऊस आहे, सहा मजली व एकशे बत्तीस खोली. आपलाचा या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. राष्ट्रीय द्राक्ष संरक्षण राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र हे पुणे या ठिकाणी आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.